28 सप्टेंबर 2025. प्राध्यापक शाहू बाबर यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. मोहोळ, दिनांक 4. रिजनल टीचर ऑर्गनायझेशन दापोली यांच्यामार्फत देण्यात येणारा महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राध्यापक शाहू बाबर, जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती, सोलापूर यांना प्राप्त झाला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना हा मान देण्यात आलेला आहे. प्राध्यापक शाहू बाबर यांनी सलग पुणे बोर्ड येथे 49 दिवस आंदोलन करून जवळजवळ 1500 शिक्षकांना शालार्थ मिळवून देण्यास अतिशय मोलाचे योगदान दिलेले आहे. तसेच मंत्रालय स्तरावर 23 दिवस पाठपुरावा करून राज्यातील साठी दोन शासन निर्णय व दोन पत्रे निर्गमित केलेली आहेत. त्यामुळे अनेक शिक्षकांच्या समस्या सुटलेल्या आहेत. संस्थेने त्यांच्या केलेल्या योग्य सन्मान त्यांना प्रेरणा देणारा ठरलेला आहे. शाहू बाबर हे राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, मोहोळ येथे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. या पुरस्काराबद्दल संस्थेतील सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य, संस्था पदाधिकारी यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सोलापूर शिक्षण क्षेत्रातील मध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व पदाधिकारी यांनी देखील त्यांचे अभिनंदन केले. त्याप्रसंगी असे पुरस्कार मिळाल्याने काम करण्याची आणखीन ऊर्जा प्राप्त होते, असे मत शाहू बाबर सरांनी व्यक्त केले आहे. पाचकुडवे सर.